तिथून माझ्या मित्रांना बोलवलं होतपूरला जेवायला सप्ताह मग तिथं मी सप्ताला जेवायला गेलो मग जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास मग तिथं आहे ना तिथले त्याच्या लोकाचे भांडणं लागले भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो मग तिथून असं भांडणं फिरणं सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळी मधून नगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जाऊ लावलं म्हणजे रिलायन्स पशा आहे ना त्याला माहित होत की मी येणार आहे म्हणून तिकडून मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन माझा आयडर रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी बसलं आणि तोंड डाबून वरून निघल त्या वरी रत्नेश्वर डोंगराव हा आता बघितल्यासोबत ओळखते हा बोलत होते ह्याला सोडायचंच नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संत देशमुख पार्टूच करायचा ह्याला सोडायचंच नाही आता त्याला सोडायचंच नाही त्याला ते मारून टाकत होते माणसानं बघितलं नसतं तर मी जितच राहत ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या అది లోక